रामवाडी येथील महानगर गॅसच्या ज्या कामगाराला कामावरून काढले होते, त्या कामगाराला पेणचे नगरसेवक निवृत्ती पाटील यांच्या मध्यस्थीने पुन्हा एकदा कामावर रुजू करण्यात आले असून त्यांचे PF व इतर प्रश्न मार्गी लागले असल्याने सर्व कामगारांनी निवृत्ती पाटील यांचे आभार मानले. पेण शहरातील रामवाडी येथील महानगर गॅस येथे काम करणाऱ्या सर्व फिलरमॅन कामगारांनी एका कामगाराला कोणतीही समज न देता लावीर ट्रेडिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या मालक आणि मॅनेजर यांनी टर्मिनेशन लेटर दिल्याने संप पुकारला होता. या महानगर गॅस पंपावर सर्व स्थानिक कामाला असल्याने त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत त्यांनी स्थानिक नगरसेवक निवृत्ती पाटील यांना आपली व्यथा सांगितली. निवृत्ती पाटील हे त्यांच्या पाठी ठामपणे उभे राहून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी पंपाचे मालक यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यातून तोडगा काढून त्या कामगाराला पुन्हा एकदा कामावर रुजू करायला सांगितले. तसेच या कामगारांचे PF व इतर प्रश्न मार्गी लावले. कामगाराला कामावर घेतल्याने कामगारांनी पुकारलेला संप मागे घेतला असून पुन्हा एकदा पंप सुरू करण्यात आला आहे.
आता आमच्या पंपामध्ये मोठा प्रॉब्लेम झालेला. आमच्या पंपातल्या मुलाला कामावरनं काढलेला आणि पगाराचा इश्यू होता. हे आम्ही 2-3 दिवसापूर्वी आमचे नगरसेवक निवृत्तीदादा पाटील आणि विवेकदादा आणि आमचे पत्रकार विनायक भाऊ, देवादादा आणि सर्व पत्रकारांना या गोष्टीची आम्ही चर्चा केली आणि त्यांना सांगितलं. आणि आजच्या दिवशी आम्ही नाइलाजानी पुढचा पंप बंद ठेवला आणि जो आमचा कॅप्टिवाचा पंप आहे तो आम्ही चालू ठेवला, कारण की प्रवाशांना त्रास नको व्हायला हे आम्हाला नगरसेवकांनी सांगितलं. जे करायचं आहे कोणाला त्रास देता नाही करायचं आहे, म्हणून आम्ही ही सगळी गोष्ट केली. त्यांचे मालक आलेले पंपाचे, त्यांनी आता नगरसेवकांशी, पत्रकारांशी, सर्वांशी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आमचा जो कामगार काढलेला आहे त्याला पुन्हा कामावर रुजू घेतलेला आहे आणि जो काही पगार आहे तो पण वाढवलेला आहे आणि PF number आहे तो पण PF number दिलेला आहे. बाकी जे काही समस्या आहेत आमच्या त्या पण मान्य मान्य केलेल्या आहे आणि उलट जी आमच्याकडनं चुकी होईल त्याच्यामध्ये आम्ही जे चुकलेलो असू त्याला आम्हाला काही हरकत नाही. आम्हाला दंड दिला तरी आम्हाला हरकत नाही, पण आम्ही चुकणार नाही हे आम्ही त्यांना पण गवाही दिली, आमच्या नगरसेवक निवृत्तीदादांना पण गवाही दिली. बाकी आम्हाला सगळ्यांचे, पत्रकार बंधूंचे, निवृत्तीदादाचे आणि विवेकदादांचे आणि आमच्या जनतेचे पण आभार. बाकी काय ना, सर्वांना नमस्कार.
आज हा महानगर गॅसचा जो CNG pump आहे तो बंद करण्यात आला होता, त्यामागची कारणं काय नक्की होती?
महानगर गॅस आज सकाळी 6 वाजल्यापासून बंद ठेवण्यात आला होता. त्याचा कारण मुद्दा हे आहे की इथला एक कर्मचारी अकीब म्हणून जो एक कर्मचारी आहे त्याला कामावरनं कमी करण्यात आलं होतं. तर त्याही सगळ्याही एक लोकप्रतिनिधी म्हणून मला सांगितलं की दादा, असं असं आहे, आम्हाला कामावरनं काढलेलं आहे, तर आम्ही पेट्रोल पंप बंद करतो, तर त्याच्यासाठी तुम्ही त्या कारणासाठी तुम्ही याल का? तर शेवटी सगळी आपली लोकल पोरं आहेत, रामवाडीतील रहिवासी आहेत, त्यामुळे लोकल मुलांना आपला सहकार्य करणं हे आपलं लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे.
त्यामुळे मी सर्व पत्रकार बंधूंशी चर्चा केली. त्याच्यानंतर सर्व पत्रकार बंधू म्हणाले की आम्ही पण तुमच्यासोबत येतो. आणि त्यांचे जे मालक होते, ते मालकांचं नाव काय आत्ताचे, ते मालक होते, ते मालक इथे आले होते, सकाळपासून आलेले होते. मग त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की तुम्हाला ह्या मुलाला कामावरनं काढण्याचं कारण काय, मूळ कारण काय? तर त्याही जी कारणं सांगितली होती ती थातुरमातून कारणं होती, कारण की तो कामावरनं काढण्याचा कोणताच असा ठोस कारण नव्हता की त्याला कामावर काढायचं. तो मुलगा ज्याच्यावर ते ब्लेम केले होते ते बोलते मी हे असं कधी कुठल्या गोष्टी केल्याच नाही आहे. मग त्याला त्या मालकांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही त्याला एक संधी देतो आणि ह्याच्या पुढं हे असं होणार नाही की ही सर्व पोरं लोकल पोरं आहेत आपली, इथे लोकल पोरंच राहतील कामावर, अशी त्याही आम्हाला आता तुमच्यासमोर सगळे पत्रकारांच्या समोर ग्वाही दिलेली आहे.
आणि पेमेंट आणि PF विषयी काय सांगाल?
आणि त्यांचा पेमेंटचा जो इश्यू होता तो पेमेंटचा सुद्धा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे की जो त्यांना पेमेंट वाढवून दिलेला आहे. आणि PFचा पण प्रश्न जो त्यांना उद्भवत होता तो पण त्यांचा प्रश्न PF संदर्भात पण त्यांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आणि त्याच्यामुळं ते आता कामगारसुद्धा आपले सर्व मुलं आनंदित आहेत आणि त्या मुलाला कामावर घेतल्यामुळे तो सुद्धा खुशीत आहे. आणि त्याच्यामुळे आता परत पेट्रोल पंप आपण त्या कामगारांनी चालू केलेला आहे. आणि त्यामुळे सर्व स्टाफचा तसेच सर्व मालक जे आहेत त्यांचा पण मी धन्यवाद देतो की त्या मुलाला परत तेही कामावर रुजू घेतला आहे. आणि सर्व पत्रकार बंधूंचं सुद्धा मी सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.